तसं आज तला संजीवनीकडे पहा, ती फॅक्टरी पहा, घरोघरी पूजा करतात, आव्हान करतात, कोणाचं घरचं खात नाही, कोणाचं वाईट करीत नाही. तिथे का जातात बाबा दर साल? काय सालातून दहा दहा वेळ जावं लागतं आपल्याला, हे तर अवगतच नाही. आणि यायला तरी का नकोय? पण पण तुमचा हा प्रेम तर मला काही दिसलाच नाही. देवाने मला सांगितलं नाही. आज एखाद्याच्या आज्ञेरूप आमचं गाव सगळं सुधारलं तुमच्या या धान्याकरता, पैशाकरता नाही हिंडत बाबा. धान्य पैसे कुणी कुण परमेश्वर आणून टाकतो त्याचा पत्ता नाही बाबा. याचना करायला तयार नाही कोणापैकी. जो याचना करतो नरकात जातो. एवढ्या करता आलंय की तुमचं बरं व्हावं हेच माझे देणगी. तुमचं बरं होत नसल विनाकारण चक्र घातले तरी एवढ्या एवढ्या लोकांत टाइम तरी कसा कमाव बाबांनी. येऊन पहा तिथे किती महत्वाचे काम आहेत. चार दोन ठिकाणी कितीतरी कामं आहेत, त्या कामावर नसतं तेवढे कामं फेल होतात, नुकसानी होतात, उद्योग होत नाही इकडे हिंडल्यांना. आणि तुमच्याकडे चांगलं होत असेल तिकडे नुकसान जरी झालं तर होईना पण येईल. पण इकडे तुमचं जर चांगलंच होत नाही तर येऊन काय फायदा आहे? चांगलं म्हणून काय पैसेवाले व्हाल का? नाही. चांगलं म्हणजे आपले वाईट गुण जाणं हेच चांगलेपण आहे. हाच गुण जात नाही तर बाबांनी येऊन तरी काय केलं, बोंबा मारल्या का? तुमच्यामधून जे तुमचे शरीराला सुख संपन्न असे जे विचार थांबलेच पाहिजे. आज जोडून विनंती आहे, तुमची निंदा करीत नाही, तुमचा द्वेष वैर माझ्यापाशी निर्माण नाही होणार.